नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले की जेवण? जेवण झाले का? चला तर मग आज ड्रेस शिवते. आज रोज वेगवेगळं काहीतरी शिवायला. ड्रेस काल गाऊन शिवत होते. गाऊनची कटिंग ही सोपी असते. श्री स्वामी समर्थ. आणि गाऊनची कटिंग शिवण्याची पद्धत ज्याला पाहिजे असेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी कटिंग करताना दाखवल आणि ब्लाऊज गाऊन शिव शिवताना दाखवल. सोपे आहे गाऊनची कटिंग वगैरे सोपी आहे, ड्रेसची बी सोपे आहे. ड्रेस वगैरे आज ड्रेस शिवते मी. गाऊन इकडं कर्नाटकला आल्यापासून शिकले शिवायचे, म्हणजे महाराष्ट्रात नव्हते तोपर्यंत शिवत. इकडं आल्यापासून गाऊन वगैरे शिवायला सुरुवात केली मी. पण सोपी आहे गाऊन शिवायला पण. मला पहिल्यांदा वाटलेलं खूप अवघड आहे काय, पण काही नाही अवघड. फक्त पहिल्यांदा पहिल्यांदा एक दोन गाऊन शिवलं त्यावेळेस मला चेन लावायला थोडा प्रॉब्लेम यायचा. चेन लावताना थोडं मला मागं पुढं व्हायच्या, पण आता सवय झाली. आता माहीत झालं. आता माझा अर्धा पाऊण तासात एक गाऊन होतं शिवून. सोपी गाऊन शिवायला सुद्धा. श्री स्वामी समर्थ. नवीन जॉईन झालेल्यांना झालं की जेवण? आणि ड्रेस शिवते मी. हा शिवला होता, पूर्ण झालं शिवून, पण नंतर कस्टमर बोलले त्याचं हे करायचं म्हणून आंब्रेला ड्रेस शिवला होता. नंतर क असं कट करून शिवायचं सांगितलं, परत डबल काम झालं. मग ज्या कस्टमरनी शिवला तिच्या मिस्टरांना नाही आवडला, म्हणजे अम्ब्रेला ड्रेस त्याला नाही आवडत. कस्टमरच्या जी लेडीज आहे तिच्या हजबंडला नाही आवडत, म्हणून ती म्हटली कटचा ड्रेस शिवून द्या. पूर्ण आता कट केलाय परत. कट म्हणजे गळा वगैरे ठेवला तसाच, फक्त साईडने कट करून घेतले. काय चाललंय आपलं भाऊ बहिणीचं? झालंय का दुपारचं जेवण? आंब्रेला कट केला तर त्याच्यासाठी तर थोडा प्रॉब्लेम होतो. त्याची व्यवस्थित शिलाई बघते मग मध्यभागी. काय चाललंय? झालंय का जेवण?
ड्रेसेस शिवायला सोपा आहे. ड्रेस पहिले नव्हते घेत मी ड्रेस. मी जोपर्यंत मुंबईला होते तोपर्यंत मी फक्त ब्लाऊज शिवलेले. ब्लाऊज म्हणजे पूर्ण डिझाईन शिवत होते. आता पण घेते ब्लाऊज, पण कर्नाटक साईडला जास्त ड्रेस गाऊन जास्त चालते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. काय चाललंय आपलं? कोणाला काही लेडीज लेडीज म्हणजे टेलर काही काम असेल, असं ब्लाऊजचे प्रॉब्लेम काही असेल तर नक्की मला हे करू शकता, तुम्ही विचारू शकता, मी सांगन. Hi hi, good morning. Good morning. आता झाले का दुपारचं? शुभ दुपार. नमस्कार. मिस्टरी आले लाईव्ह. सर्वांना नमस्कार म्हणताय. सर्वांना नमस्कार घातलाय त्यांनी. झाले काही जेवण दुपारची? आज ड्रेस शिवते मी. जसे दोन तीन दिवस लाईव्ह येते तसे काम चालूच असतं माझं. मी पहिल्यांदी ब्लाऊज शिवत शिवत होते त्यावेळेस आलते. दोन दिवस गाऊन शिवले, आज ड्रेस घेतलाय, आज गाऊन शिवते. काय चाललंय बाकी? ब्लाऊजही आहे, प्रिन्सेस कट वगैरे ब्लाऊज असतात शिवायला. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग सोपे आहे, शिवायलाही सोपं आहे. फक्त व्यवस्थित माप घेतला ना तर कस्टमरला व्यवस्थित बसतो. आणि माझी कटिंग जी आहे ती एकदम सोप्या पद्धतीने, काही खूप माप वगैरे काढत नाही मी. ब्लाऊजची जी माप घेते मी, जास्त माप वगैरे काढत नाही बसत. मी कमराचं माप घेतल्यावर कमराच्या याच्यावरूनच पूर्ण ब्लाऊजचे मेजरमेंट मला समजून जातं. नमस्कार नवीन जॉईन झालेल्यांना श्री स्वामी समर्थ. दुपारचे जेवण झाले का? हो वाचले, श्री स्वामी समर्थ म्हटले ती.
तिकडनं मिस्टरही लाईव्ह आहे, ते सर्वांना नमस्कार घातलाय. आणि स्पेशल त्यांची मेहुणी आले आज, म्हणजे माझी बहीण, तिला त्यांनी नमस्कार घातलाय. गावाकडे काय काम चाललंय? मेहुणी बाई कामात असेल तेव्हा तिला टायपिंग करायला टाइम नसेल, म्हणजे माझी बहीण. गाव गावच्या लोकांना जास्त काम असतात ना, खूप काम असतात गावाला. ऊन पण भरपूर असतं ना गावाला. इकडे पण ऊन भरपूर आहे. गावाला तशी थंडी असते, सौसांच्या नंतर सहाच्या नंतर थंडी चालू होत, तशी इथं थंडी चालू नाही होत. थंडी जाणवतच नाही आम्हाला. पूर्ण जास्त गरम जास्त होतं, खूप गरम इकडं. नमस्कार. नवीन जॉईन झालेल्यांना सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हाय हाय. झाले का तुमचे जेवण? दुपारचं जेवण झालंय का तुमचं? जेवण झाले, माझं जेवण झालंय, काम चालू आहे माझं. हो, माझंही झालंय. आज जेवणामध्ये मी कोबीची भाजी चपाती बनवली होती. नमस्कार सर्वांना. मेथी हो का? इकडं मेथी, इकडं पालेभाज्या खूप महाग भेटतात. दहा रुपयाची एवढी जुडी असते, म्हणजे एकदम एवढीशी जुडी असते. मी पन्नास रुपयाची आणली तेव्हा एवढी होते, म्हणजे चार जणांना थोडी थोडी भेटते अशी होते. मी नक्की याचे व्हिडिओ बनवणार आहे आमच्या इकडल्या मार्केटचा, मँगलोरच्या, म्हणजे भाज्या कशा भेटत्या आम्हाला, किती महाग भेटतात ते दाखवणार आहे. यांनी नमस्कार घातलाय किशोर भाऊंना. हो.
हो, आत्ताच जेवलो. हो, माझंही जेवण झालंय आणि बसले. मुलींचा परत ट्युशनचा टाइम होतो म्हणून थोडा वेळ म्हटलं लाईव्ह घ्यावा आणि आपलं काम पण करावं. आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही? आमचे व्हिडिओ कसे वाटतात? हो काय पंधराला दोन जुडे. आम्हाला पंधराला वीस रुपयाला एक म्हणता म्हटल्यानंतर आम्ही मुश्किलनी कधी कधी तीस रुपयाच्या दोन भेटतात. आणि म्हणजे गावाला जेव्हा स्वस्त असते तेव्हा आम्हाला दहा रुपयाला भेटते आणि गावाला महाग झाल्यानंतर आम्हाला इकडं वीस रुपयाची जुडी छोटी असते, तीस रुपयाच्या दोन जुड्या घ्याव्या लागत्या. मी कधी मिस्टर घरी असताना नक्की व्हिडिओ बनवणार आहे, लाईव्ह येणार आहे. मार्केटचा व्हिडिओ इकडला. मार्केट खूप मोठं नाही बरं, छोटं मार्केट भेटतं. गावचं मार्केट खूप मोठं असतं ना. हो द्या की, पाठवून द्या, पाठवून द्या. आम्ही जर आम्ही जर म्हटलो आमच्या गावाला एवढ्या इतक्या स्वस्त भेटतात, ते म्हणतात गावाहून यायला भाडं किती लागतं तुमच्या, ते आम्हाला असं म्हणतात उलट. हो हो, जेव्हा जेव्हा जेवण झालंय. काय बाळा? हो, कुठे नेणार आहे? एक मिनिट, मुलगी बोलते. कुठे नेणार आहे? कुठं नको जाऊ, ट्युशनला जायचंय. नको, ऊन आहे बाळा. खूप डॅडू बोल आहे. ए आराध्या, व्हिडिओ कॉलिंग घे. डॅडू म्हण, व्हिडिओ कॉलिंग घेतो, डॅडू बघताय. हा आहे. हे जाऊ नको. हो, जेवण झालंय. Thank you like केल्याबद्दल. पत्ता नाही, गावाला आल्यानंतर देऊ पत्ता तुम्हाला. हो नमस्कार. तिकडनं मिस्टर म्हणतात राजश्री ताई नमस्कार. आराध्या, आराध्या, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई. झाले की जेवण तुमचं?
झाले की जेवण? आराध्या बाळा बाहेर गेले वाटतं. काय पाठवलं? जू जुडी पाठवायची आहे आणि लाईक लाईक करा. लाईक करायला, सबस्क्राईब करायला आता जमू शकतं. भाजी नंतर पाठवून द्या. नमस्कार नमस्कार मिस्टर तिकडनं नमस्कार घालते सर्वांना. बाकी काय चाललंय? हो, साडेसात वाजता येणार लाईव्ह. साडेसात वाजता साडेसात वाजता हा रात्रीचा टाइम फिक्स आहे, दुपारचा टाइम फिक्स नाही. रात्रीचा टाइम हा फिक्स साडेसात वाजता, पण डेली साडेसात. आणि दुपारचा टाइम मला जसं टाइम भेटेल तसं मी येणार. म्हणजे मी जसं मशीनवर बसल्याच्या नंतरच मी चालू करते, कारण की मी ब्लाऊज वगैरे कट करत असताना नाही हे लाईव्ह घेत, कारण की कापायला जरा मला फिरावं लागतं ना. तेव्हा मग जेव्हा मी मशीनवर बसते तेव्हाच लाईव्ह घेते. हा ठीक आहे. तुमची साडेआठ वाजता ना नक्की? तुमची रोजची साडेआठ वाजता असते ना? हो, नक्की नक्की. आम्ही साडेआठ वाजता आमचे जेवण होते, आम्ही नक्की लाईव्ह येतो. कालही लाईव्ह आलेले. काल मी म्हणजे ऐकत होते फक्त, मोबाईल मिस्टर कानाला मोबाईल लावून बसले होते. माझं जरा माझं नेट म्हणजे संपायला आलतं. मी मी आज जेवायला कोबीची चपाती बनवली होती. ओके ओके, केले सबस्क्राईब, thank you, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. Bye bye. Live आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.
धन्यवाद. धन्य तिकडनं मिस्टरांनी धन्यवाद म्हटले तुम्हाला. गाव आमचं पुणे गाव आहे, पण आम्ही कर्नाटकला राहतो. कर्नाटक पुणे, आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका. तिकडनं मी मिस्टरांनी पाठवले बघा. मिस्टर रिप्लाय देतात, त्यांना लाईव्हवर येता येत नाही तरी ते म्हणजे बघता लाईव्ह आणि रिप्लाय देतात, काही प्रश्नाचे उत्तर ते देतात. गावाला काय काम चालू आहे? गावाले जे बघत असतील ते. माझी बहीण पहिल्यांदा आलेली, नंतर काही रिप्लाय आले नाही तिचे. कामात असेल, ऐकत असेल तर. चला तर साडेआठ वाजता नक्की भेटूया. आणि जे नवीन असतील ते आमचे व्हिडिओ कसं काय वाटतात? व्हिडिओ कॉमेडी असतात आमचे, आवडतात का तुम्हाला? कॉमेडी व्हिडिओ असतात इंदुरकर महाराजांचे, भाऊ कदमचे, तुम्ही जाऊन बघू शकता. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला. हो, आवडतात ना? बघतात ना रोज? बघत जावा. ताई. हो, परत भेटूया. भेटूया साडेसात वाजता भेटूया. साडेसात वाजता या लाईव्ह मग. साडेसातची लाईव्ह नक्की आहे. साडेसात वाजता भेटूया सर्वांना.
हाय, नमस्कार. हो, नक्की नक्की.
दीदी इसको सही कर दोगी?
हा. हा, बोलो ना.
ये मेरा आस्तीन है ना, हम्म,
धन्यवाद. बोलो.
मैं सोच रही थी कि मेरे ये आस्तीन निकाल दो,
कस्टमर आहे. ओके.
ये वाला आस्तीन निकाल के एक आस्तीन लगा दो खाली,
ओके, एक मिनिट हा. कर्नाटकला कर्नाटकला कर्नाटक शिवते, कर्नाटकला शिवते. जिथं मी सेकंड हँड मशीन घेतले आणि गावाला माझी मशीन आहे, मुंबईला आहे. क्या हो गया?
एक आस्तीन लगाना है बस खाली, इसका निकाल के
बोलेगा तो
एक सिर्फ एक आस्तीन ऐसा वाला लगाना,
सिंपल
पूरा निकाल
ठीक है, उसका पूरा निकालना पड़ेगा ना,
लगेगा क्या? नहीं लगेगा,
निकालना पड़ेगा ना. लेकिन
मगर ये वैसा वाला जोड़ नहीं करना पड़ेगा उसके बाद.
नवीन जॉईन झालेला नमस्कार कर्नाटकला. लेकिन ये हमारे अस्तर का जैसा नहीं ना,
हम्म ये तो ये सोचा
उसका डिजाइन भी अलग है ना. वो होएगा लेकिन पूरा निकालना पड़ेगा.
मत निकालो। मैं सोच रही थी ऐसा मोटा जैसा है, ऐसा जैसे फ्रॉक और कुर्ता होता है ना, मैं ऐसा समझ रही थी।
हाँ
मैंने अभी देखा तो ये ऐसे डिजाइन है।
नहीं नहीं, वो अलग डिजाइन है ना.
हम्म
और वो निकालेगा तो भी प्रॉब्लम, उसमें डायमंड ज्यादा है ना, देखो आगे
तो पूरा ही निकालने का सोच रही हूँ।
जेब भी है उसको.
ये तो चेन बंद करना
हाँ, वो पूरा निकालना पड़ेगा. Hi hi sir, okay sir. Tushar भाऊ आपण कुठले आहात?
है। लड़की आदमी
मिस्टर विचारताय तुषार भाऊ आपण कुठले आहात? क्या बोला?
तो सोच रही थी वो कपड़ा नहीं है तुम्हारे पास काला काला नहीं सादा
ओ लेकिन लाइनिंग का है ना?
सादा भी है ना, सादा वाला है, चिकना चिकना
हम्म? चाल वाला नहीं. हाँ हो हो इसका है,
वो है ना पैंट का।
पैंट का है. हाँ हम्म,
मैं सोच रही आस्तीन लग जाता उस पैंट का तो ठीक लगेगा ना।
वो पूरा देखना पड़ेगा.
पूरा ये खराब हो रहा है,
उसको भी ये डालने का, लाइनिंग डालने का अंदर से ऐसे ऐसे निकाल.
एक ही निकालने, एक ही पूरा ऐसा आस्तीन लगता है और इधर लास्टिक लगाना है, जैसा होता है ना कपड़ों में देखा है, और थोड़ा पहना हुआ डिजाइन भी लगेगा और थोड़ा शो में भी।
हाँ मालूम मालूम है, हाँ मालूम है. हाँ काय काम चाललंय? ओ का काय नाही, कस्टमर आले, कस्टमर संग बोलते, तुमच्या संग बोलते. कस्टमर लांबच नाही, जवळच आहे.
इधर मुझे मालूम नहीं किधर नकाब बिकता है, नहीं तो मैं
तेव्हा तेव्हा मग थोडं तिच्याकडे लक्ष, थोडं तुमच्याकडे लक्ष. म्हणजे कस्टमर फ्रेंड आहे तेव्हा तुमच्या संग बोलते आणि तुमच्या संग पण बोलते. ड्रेस शिवते आता, तिचाच ड्रेस आहे. नाही नाही, शेती नाही आहे. हो, कस्टमर येत आहे तेव्हा कस्टमर संग पण बोलते. आता शक्यतो जास्त नाही. Thank you.
चलो मत
नमस्कार दादा. क्या हो रहने का?
ऐसे ही रहने दे, वो खराब हो जाएगा.
पहले उनका पूछो, भैया को पूछो, बाद में आओ. आपका भैया को पूछने के बाद मेरे पास आओ. <laughs>
नहीं, पूरा जा रहा है ये देखो यहाँ से मेरी सिलाई सिलाई
मिस्टर भाऊ तुम्हाला नमस्कार म्हणताय दादा. सॉरी दादा, मिस्टर तिकडनं नमस्कार घालते तुम्हाला. झाले का तुमचे जेवण?
सिलाई लगा दे बस, वो पूरा जा रहा है, इसे सिलाई लगा. जो जो उधड़ा है ना, सिलाई उधड़ गया. कैसा लग रहा है मेरा चेहरा?
कैसा लग रहा है? अच्छा तो लग रहा है.
क्रीम लगाई मैंने, फेयर लवली क्रीम.
नमस्कार.
नमस्कार.
दाजींना नमस्कार घातलाय संतोष भाऊंनी.
ये की होगी मेरे टिकटॉक बनाने में आ गई.
झालं का जेवण दादा तुमचं? जेवण झालंय का? कस काय तुमच्या गाय गायांची वास? आज तुम्ही भरपूर व्हिडिओ टाकले वाटतं, दोन तीन व्हिडिओ टाकले वाटतं आज तुम्ही बघितले. हो हो. आणि आज वाटतं तुमच्या आई बरोबर तुमचा एक व्हिडिओ होता वाटतं, तोही मस्त वाटला. व्हिडिओ टाकीत राहा, म्हणजे जसं जसं आपण व्हिडिओ टाकतो तसं तसं आपले सबस्क्रायबर वाढतात आणि बघणारे सुद्धा. आपले दोन तीन व्हिडिओ असतात, त्याच्यातला एक तरी व्हिडिओ चालतोच. हो. आपले समजा एखादा व्हिडिओ तरी आपल्या पब्लिकला आवडतो आणि तो एखादा तरी चालतो. म्हणजे आपण डेली एक टाकला तर आवडतो नाही आवडतो माहित नसतं, मग त्यापेक्षा दोन तीन व्हिडिओ टाकत राहिले तर एक तरी व्हिडिओ आपला नक्की चालतो. आम्ही पहिल्यांदा एक एकच व्हिडिओ टाकायचो, नंतर मग मिस्टर दिवसातून दोन तीन असं चार किंवा तीन असे व्हिडिओ टाकायला लागले, त्याच्यातून एक तरी व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे पाच सहा हजाराच्या पुढे जातोच.
तशी व्हिडिओ टाकत राहा, नक्कीच सपोर्ट भेटत राहील आणि आमचा बी सपोर्ट तुम्हाला आहेच. चला तर मग संध्याकाळी साडेसात वाजता नक्की परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना. सर्व एकदम मस्त. हो दादा, हो. आणि साडेसात वाजता नक्की भेटूया. थोडं कस्टमर आले आणि मी आता लाईव्ह बंद करते. तुमच्याकडे बोलण्यात तिच्याकडे दुर्लक्ष होते, ती माईक बघत राहते माझ्या तोंडाकडे. तर तोपर्यंत सर्वांना हो का, खूप छान वाटलं. पण आईची काळजी घेतात, तसे आमचे मिस्टर सुद्धा खूप आईची काळजी घेतात त्यांच्या. खरंच तुमच्या तुमचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मी म्हटलं सेम यांच्यासारखेच वाटतं दादा पण, म्हणजे ते सुद्धा आईची खूप काळजी घेतात. शक्यतो आईला सोडून राहती नाही, पण आईला इथं करमत नाही, कर्नाटकला करमत नाही म्हणून ते गावाला असतात. काळजी त्यांनी सुद्धा पाठवले, काळजी घ्या भाऊ, म्हणजे आईची घ्या काळजी.
ये अश्विन, ये आराध्या को टाइगर लेके गया.
आ आ हो ठीक है ठीक है,
किधर है? नहीं है वो.
नहीं के जाने दो फिर, जाने दो फिर,
हाँ, वो टाइगर लेके गया.
हाँ जाने दो फिर.
अच्छा हुआ ले गया उसको,
नक्की दाजी, ठीक आहे. साडेसात वाजता निवांत बोलूया मग.
बैठ गया, बैठ गया. कहाँ कहाँ घूमती रहती है.
तोपर्यंत सर्वांना नमस्कार. लाईव्ह आले पाहिजे सगळ्यांना, सर्वांचे मनापासून धन्यवाद. खूप छान वाटलं. बाळा इकडे तू.